आता तरी माणसाने विचारले का बाबा गेलती का दवाखान्याला, झालं का काम? नाही विचारलं, आहे का नाही? तसं तर 8 दिवस झालं म्हणायचं, विचारलंच नाही.
अरे देवा.
आता गप्प बसणार की तोंड असं विचारल्यावर, आहे का नाही? उठलं की सुटलं म्हणायचं जा माहेरी, माहेरी जा म्हणायचं, माहेरी जा म्हणायचं. तर त्याच्याही बापाचं घर नाही, तर माझ्याही बापाचं घर नाही, माहेरी कशा म्हणून लावायचं मला? आणि स्वतःच्या बापाचं घर असतं तर बाई किती बोललं असतं काय माहिती, टणूक आणला असता. ते म्हातारा तर म्हणतच होतं मला रोज, निघ घराच्या बाहेर, निघ घराच्या बाहेर, निघ घराच्या बाहेर. आता हे माणूस म्हणतोय निघ घराच्या बाहेर, जा माहेरी. कोण आहे म्हणून जाऊ? आता माहिती आहे ना मला कोणी नाही आता. आई तर लय सिरियस आहे, ती तर काय करू शकत नाही. ती तर पैसे घालायला लागले दवाखान्याला, पैसे कमवत नाही आता. 2-3 महिने झाले बसूनच आहे आता, उलट पैसे घालवायला लागली वरनं. म्हणून आपला मान सन्मान रिस्पेक्ट द्यायचाच नाही. वा काय म्हणायचं, कुत्रे म्हणायचं, जा तुला काय करायचं ते कर, तुला दवाखाना करायचं असतं कर म्हणायचं, कसं मरायचं असतं मर म्हणायचं, नाही तर तसंच बस म्हणायचं, आहे का नाही?
कधी जाणार माहेरी?
कधी जाणार आहे? आणि जन्म लेकरं तर पाहिजेत. आता दवाखाना तर नको वाटतंय करायला.
कधी जाणार आहे मग माहेरी? बरं माहेरी कधी जाणार आहे?
जाणारच नाही मी, तुमच्या बापाच नाही घरी आणि माझ्या बापाच नाही.
जा.
तुम्हाला कसं तुम्ही नांद वाटलं तर नांदा, नाही तर निघा इथून तुम्ही तुमच्या बापाच्या घरी गावाकडे, तिकडे घर.
पिवा ए बाळा, चल आपली बॅग भर.
बरं बरं भरलेलीच आहे ती, जावा.
बघू कसं राहते मम्मी एकटी.
एकटी राहते मी, कोणाची गरज नाही.
पिलुआ
इतक्या वर्ष आई बापाने 25 वर्ष सांभाळलं होतं, ती काय आम्हाला असंच म्हणत होती बाई, जा घराच्या बाहेर, जा घराच्या बाहेर, जा घराच्या बाहेर. आता तुम्ही 7 वर्ष लग्न झालं नाही सांभाळलं तर त्याला रोजच जा घराच्या बाहेर, जा घराच्या बाहेर, जा घराच्या बाहेर, आहे का नाही?
माणसाने नीट राहावं ना.
नीटच राहते, माझ्यापेक्षा कोणी नीट राहत नाही.
हा नीट राहावं ना, नीट बोलावं ना.
चांगलं. अजून कसलं बोलायचं?
हा नीट बोलावा, नीट राहावा.
अजून अजून कसलं बोलायचं? तुम्ही बी नीट बोलत नाहीत. नीट राहावा, तीच तर सांगते तुम्हाला, नीट राहावा, नीट काळजी घ्यावा बायकोची, काय हाय नाही ती विचारावा. 8 महिने झालाय, आलता का डॉक्टरकडे कधी विचारायला? काय कमी आहे का काय जास्त आहे विचारलं? कधीच नाही विचारलं, कधीच नाही, कधीच नाही. आठवते का कधी आलता म्हणून डॉक्टरकडं? कधीच नाही आठवत मला तर.
कामावर कोण तुझं म्हातारं जाणार होतं का?
कामावर जाता कुठं जाता मला काय माहित, मी काय बघत बसले होय.
नाही जातो उड्या मारायला, गोट्या खेळायला जातोय बाहेर.
लोक कामात सुद्धा टाइम काढून जातात, खेडेगावाहून येतात लोक सोबत विचारायला.
मग इथं दारासमोर आहे ना तुला दवाखाना?
मग दारासमोर असू दे ना.
हा दारासमोर आहे ना दवाखाना, लांब पण नाही.
हा हा लांब नाही, हा लांब लांब नाही तर नेलंच असतं तेवढं पळू पळू.
लांब असल्यावर एक ठीक आहे.
इथं जवळ डुंगणापाशी असताना तुम्हाला करणं बघणं होत नाही, इतक्या लांब कधी नेलं असतं मला दवाखान्याला? हां
एक काम कर, चल आपली बॅग भर, घाल कपडे बॅगेत, चल आपलं जाऊन निघून कुठेतरी.
जावा, कुठं जायचं तिकडे जावा.
दूर लांब जायचं बाबा, परत यायचंच नाही लवकर.
हा, मला माहिती आहे, मलाच म्हणता मरून जा, मरून जा म्हणता.
चल घे बॅग भर.
भरलेली आहे बॅग, जा.
कोणती भरलेली? तोच भरून ठेवली का माझी बॅग?
मीच भरून ठेवलेली आहे सगळे.
म्हणजे माझी बॅग तोच भरून ठेवली, कधी जात्याल म्हणून.
हा, सगळे आज जा चालू. हा,
परत रडू नको बघ.
कशाला रडते तुम्ही? इतके दिवस रडवलं ते काय कमी झालं? अजून रडत बसू का?
नाही, त्यामुळेच म्हणलं मग आता रडू नकोस.
नाही रडत.
हा, रडू नको.
कोण कोणासाठी रडत बसते?
तीच म्हणलं रडू नको. घेतले का बाळा कपडे?
जा.
कुठे वाटतंय तुला?
नाही, खरंच जावा, खरंच जावा, खरंच जावा.
परत रडत बसचीन.
मला तुम्ही इतकं परत त्रास देता, मी काम करत नाही म्हणून मला सगळं कळलं.
हा, तीच म्हणलं परत रडत बसचीन.
का तर एवढी 2-3 महिने झाले मी बंद आहे.
हा,
काम करत नाही, काम करत नाही, बसून खाते.
तीच म्हणलं परत रडत बसू नको म्हणजे बाद झालं.
लय सासूचे तर दुखतं दुखतं पोटात, पण आजकाल नवऱ्याचे बी दुखते. मला तर कळलं बाई आता बसून खाल्ल्यावर काय काय होतंय.
तुमच्या अंडरवेअरची देऊ का?
घे अंडरवेअर, घे सगळं घे.
काढू नको हे सामान समज. गब्बस शांत तिथं ठेवू.
जाऊ दे आता, चालले तर.
पिशवी कुठे ठेवली? आ?
शिवी हुडकून देऊ का तुम्हाला?
तुझ्या बापाने कुठे ठेवली?
<laughs> बघ ती बी आडवं बोलायला लागली तुला.
ते काय त्यांनी मी शिकवलंय ना मग लेकीला, त्यांची शिकून उपयोग.
आडवं बोलायला लागली ती बी.
हम्म.
ती बी तिच्या बापासंग जाणार काय नाही.
हम्म.
कुणाचे कपडे काढले समज? तुझी एकटीचे कपडे काढले. हा, किडनॅपरला देऊन येईन बघ तुझा पप्पा.
बंद कर.